महायुती सरकारसाठी गेम चेंजर ठरलेली लाडकी बहीण योजनेचा लाभ लाखो महिलांना मिळाला नसल्याचे चित्र समोर आले आहे. यामुळे लाडक्या बहिणी आक्रमक झाल्याचे चित्र समोर आले, तर काही लाडक्या बहिणींनी चक्क मोर्चा काढला आहे. महिन्याला बँक खात्यात येणारे 1500 रुपये बंद झाल्याने महिलांमध्ये नाराजी पसरली आहे. E-KYC करताना केलेल्या चुकीमुळे महिलांना लाभापासून वंचित राहावे लागत आहे. अर्ज भरताना केलेली चूक सुधारण्यासाठी सरकारकडून प्रयत्न सुरू करण्यात आले आहेत. महिला आणि बालविकास विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार E-KYC form भरताना एका प्रश्नामुळे अनेकांचा गोंधळ उडाल्याचे समोर आले आहे. फॉर्म भरताना सरकारी नोकरीविषयी एक प्रश्न विचारण्यात आला होता, त्यामुळे अनेकांचे लाभ बंद झाले आहेत. तुमच्या घरातील कोणी सरकारी नोकरीत नाही ना, असा प्रश्न फॉर्ममध्ये विचारण्यात आला होता. फॉर्ममध्ये विचारण्यात आलेल्या या प्रश्नाने अनेक महिलांना गोंधळात टाकल्याचे बोलले जात आहे. या प्रश्नाला उत्तर देताना अनेकांनी नाही ऐवजी हो या पर्यायावर टिक केल्याचे समोर आले आहे. या प्रश्नाच्या उत्तरामुळे अनेक लाभार्थी महिलांच्या कुटुंबात सरकारी कर्मचारी आहेत असा अर्थ सिस्टीमने घेतला. यामुळे तब्बल 24 लाख महिलांचे लाभ बंद करण्यात आल्याचे समोर आले आहे. महिला आणि बालविकास विभागाच्या डेटानुसार 24 लाख महिलांनी कुटुंबात सरकारी नोकरदार असल्याचे नमूद केले. परंतु महाराष्ट्रात सरकारी आणि निमसरकारी कर्मचाऱ्यांची संख्या ही केवळ 8 ते 9 लाखाच्या आसपास आहे. त्यामुळे कर्मचाऱ्यांच्या संख्येपेक्षा या लाभार्थ्यांची संख्या अधिक असल्याची दिसून आली आहे. राज्यभरात योजनेचा हप्ता जमा न झाल्याच्या तक्रारी वाढू लागल्या आहेत. त्यामुळे सरकारने प्रत्यक्ष पडताळणी करण्याचा निर्णय घेतला आहे. राज्यात बहुतांश लाभार्थी महिलांच्या E-KYCमध्ये त्रुटी आढळून आल्या आहेत. या अंगणवाडी सेविका प्रत्यक्ष भेट देऊन लाभार्थी महिलांची कागदपत्रांची फेर तपासणी करणार आहेत. यामुळे आता अपात्र ठरलेल्या 24 लाख महिलांना पुन्हा लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार आहे. SAMBHAJINAGAR Samachar news चॅनलसाठी सुनील टाक.